Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
भडगाव तालुक्यातील लोन पिराचे येथे भव्यदिव्य तेहतीस केव्हीचे महाराष्ट्र आहे. परिसरातील नागरिकांना सुरळीत वीज पुरवठा होत नसल्याचा आरोप येथील मगरूर अधिकारी व कामचुकार कर्मचाऱ्यांवर नेहमीच होत असतो. यातच भर म्हणून नेहमीच या ठिकाणी कार्यालयीन वेळेतच दारू बकऱ्या पार्ट्यासह महफिल रंगत असते. आज दिनांक पाच जानेवारी रोजी सायंकाळी साडेचार वाजता देखील अशीच एक दारू बकरा महफिल पार्टी येथील अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत रंगली होती. त्यात खुद्द अधिकारी देखील सामील होते. आरंभ न्यूज समोर यासंबंधी वारंवार होणाऱ्या अशा पार्ट्या व सबस्टेशनच्या तक्रारींचा पाढा परिसरातील त्रस्त ग्रामस्थ वाचत असतानाच आरंभ न्यूजच्या एका सुज्ञ प्रतिनिधीने तेथे आज जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली असता बकऱ्याचे मटण शिजताना दिसून आले. तर एका खोलीमध्ये संबंधित अधिकारी व कर्मचारी दारूसह महफिल रंगवत असताना आढळले. संबंधितांनी प्रतिनिधीला पाहताच दारूच्या बाटल्या आणि मटणाचा कुकर घेऊन संबंधित कर्मचाऱ्यांनी व अधिकाऱ्यांनी तेथून पळ काढला. हे सर्व आरंभ न्यूजच्या कॅमेऱ्यात कैद झाले असून ऑफिस कामकाजाच्या वेळेत अशा महफिली रंगवणे योग्य की अयोग्य, येथील या मुजोर अधिकारी व कामचुकार कर्मचाऱ्यांवर कारवाई होणार, यामुळे लोन पिराचे गावासह भडगाव तालुक्याचे खराब होत असलेले नाव दुरुस्त होणार, ही सर्वच चिंतेची बाब असून आजच्या या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी वरिष्ठांतर्फे होऊन या मुजोर अधिकारी व कामचुकार कर्मचाऱ्यांवर तात्काळ कठोर कारवाई करावी अशी चर्चा परिसरात सुरू झाली असून या पार्टेखोरांवर काय कारवाई होते याकडे आरंभ न्यूजचे लक्ष लागून असणार आहे. तसेच लोन पिराचे सबस्टेशनला अशा दारू मैफिला नेहमीच रंगत असल्याने गावाचे नाव खराब होत असल्याने याबाबत लवकरच आक्रमक पवित्रा घेऊ असे लोन पिराचे येथील सुज्ञ नागरिकांनी आरंभ न्यूजशी बोलताना सांगितले आहे. या मैफिल रंगणाऱ्यांवर, पार्टीखोरांवर, कार्यालयीन वेळेत बकरा खाणाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी यासाठी लोन पिराचे येथील व परिसरातील तालुक्यातील कोणते सुज्ञ नागरिक प्रयत्न करतात. तसेच या प्रकाराची सखोल चौकशी होऊन अधिकारी व कर्मचाऱ्यांची हकालपट्टी होते की काय, याची फक्त बदली करून गंभीर प्रकरण दाबण्यात येते का याकडे देखील ट्रेन आरंभ न्यूजचे विशेष लक्ष असणार आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.